Pusad बस स्टँड जवळील सारथी कॉम्प्युटर्स व मोबाईल स्टोअरमध्ये लोखंडी शटर तोडून चोरी, उंचीवरचे कॅमेऱ्यासह डीव्हीआर नेला काढून. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास पुसद शहरातील बस स्टँड जवळ असलेल्या सारथी कॉम्प्युटर्स व मोबाईल स्टोअर या दुकानात दुकानाचे लोखंडी शटर तोडून चोरी करण्यात आली असल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये सात हजार रुपये कॅश व इतर इलेक्ट्रॉनिक सामान असे एकूण त्र्याहत्तर हजार आठशे चाळीस रुपयाची चोरी करण्यात आली आहे. गांधीनगर येथील रहिवासी घटनेतील फिर्यादी नितेश बाबूसिंग जाधव वय पस्तीस वर्ष यांचे पुसद बस स्टँड जवळ दुकान आहे. नेहमीप्रमाणे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास दुकान बंद करून शटरला कुलूप लावून फिर्यादी घरी गेले. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास शेजारील दुकानदाराने तक्रारदार यांना कॉल करून सांगितले की तुमच्या दुकानाचे शटर तुटून अर्धवट उघडे आहे. यावेळी तक्रारदार यांनी जाऊन त्या ठिकाणी बघितले असता दुकानाचे लोखंडी शटर वाकवून अर्धवट उघडे होते. तसेच दुकानासमोर लावलेला कॅमेरा तोडून नेल्याचेही दिसले. फिर्यादी नितेश यांच्या मार्फत दुकानाची चाचपणी केली असता कॅश काउंटरमध्ये नगदी ठेवलेले सात हजार रुपये, ईव्हीएम कंपनीचा दोनशे छप्पन जीबीचा एस एस डी, एनव्हीएमई चे चार नग, नाईस कंपनीची स्मार्ट वॉच घड्याळ एक नग, ओरसा कंपनीची स्मार्ट वॉच नग एक, एच पी कंपनीचे ब्लूटूथ बड्स, आयफोन चार्जर चार नग, एच पी कंपनीची पेन ड्राईव्ह बत्तीस जीबी, एच पी कंपनीची पेन ड्राईव्ह एकशे अठ्ठावीस जीबी, आयटेक कंपनीचा टॅब एक नग, ॲसूस कंपनीचा लॅपटॉप एक नग, सीपी प्लस कंपनीचा डीव्हीआर व तीन कॅमेरे असा एकूण त्र्याहत्तर हजार आठशे चाळीस रुपयाचा रोख रकमेसह मुद्देमालाची चोरी करण्यात आली आहे. फिर्यादी नितेश बाबूसिंग जाधव यांनी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.